दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वात आधी मी तुमचं कौतुक करेन. अ, कालपासून अ, मुंबई बिंजोरला भुंगाचा दोन्ही साईडनं बॅनर पडला होता आणि आज दोन्ही साईडनं गाडी झाली. कुठेतरी प्रेक्षकांसाठी एक चांगला तुम्ही एक नियोजन केला.
भुंगा मैदानामध्ये त्याच्या चाहत्यांसाठी आणि प्रेक्षकांसाठीच पळायला येतो, मालकांसाठी किंवा त्याच्या म्हणजे सोबत असणाऱ्या मित्रांसाठी नाही, त्याच्या जो मानणारा वर्ग त्यांच्यासाठीच पळायला आपला भुंगा मैदानामध्ये येतो आणि त्यांना आनंद व्हावा म्हणून तो गुलाल घेतो.
अ, दोन्ही साईडनं गाडी पलवली, अतिशय छान नियोजन, पाखऱ्या पलवला. काय बोलाल, कसं काय घडून आला हा पायरा?
आम्ही सर्वप्रथम तर आमच्या नाना आमच्या विठ्ठल नानांचं अभिनंदन करेल का ते माझे शब्दावरती मुंबईला आले. परत त्यांचे जे सहकारी आहेत, त्यांचा मुलगा, परत त्यांच्यासोबत जे सुट्टी मेकर आहे त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करेल का त्यांचा स्वतःचं मैदान तिथे तीन फेऱ्याचा असतानाही सुद्धा त्या आमच्या शब्दासाठी रात्री बारा वाजता मी फोन केल्यानंतर सकाळी इथे नऊ ते दहा वाजता इथे पोहोचले, त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करेल. आणि आबा आबा आपले पाखऱ्या बैलाचे मालक तसे आपले प्रदीप भाऊ गीते, त्यांना फोन केल्या केल्या आपल्याला पैऱ्यासाठी लगेच त्यांनी हा केलं, त्याच्यामुळे त्यांचं पण मनापासून मी अभिनंदन करेन. आबाचं मुंबई नगरीमध्ये हार्दिक अभिनंदन पण करेल.
आणि कुठेतरी माझ्या चॅनलवर आबांची आज मुलाखत पण येणार आहे. अ, काय सांगाल आज अ, तुमचा विश्वासू ड्रायव्हर पंकज कुठेतरी आज तुमच्या सोबतच बसले आणि नाना कुठेतरी बघा ना, ड्रायव्हरमध्ये सहमती आणि कुठेतरी तुमचा शब्दाचा मान.
बघा, आपण लहान आहेत आणि आपल्याला संस्कार आहेत, आपण नेहमी मोठ्यांचा आदर केला पाहिजे. आज विठ्ठल नानाचा आदर पूर्ण महाराष्ट्र करतो. पंकज त्यांचा मुंबईमध्ये मी पंकज झाला, आमचे सर्व सहकारी जेव्हा नाना मुंबईमध्ये आले त्या टायमाला सर्व प्राधान्य पंकज असो किंवा मी असो, आपण नानांना दिलं पाहिजे. तसंच पंकजनी मनाचा मोठापणा ठेवला आणि नानांना गाडीवरती म्हणजे तो बघतोय किंवा नाना ज्या टायमाला मैदानात येतात त्या टायमाला पंकज स्वतःहूनच सांगतो का नाना आलेत म्हणजे मी फक्त सोडायला किंवा पकडायला असतो. आणि त्याचे घरची सगळे दोन्ही रामदास आणि नामदेव हे दोन्ही भुंगाच्या सोबत असतात. आणि जसं मी स्वतः जसं भुंगावरती प्रेम करतो तसं पंकजही करतो, कारण की त्यांनी सुरुवातीपासून पंकजनी त्याला लहानाचा मोठा केला आहे आणि पंकजनी त्याला सुरुवात केली आहे पंकजनी, कारण की पंकज असा एकमेव माझा विश्वासू ड्रायव्हर, आज पण त्याच्यावरती माझा जेवढा विश्वास आहे, नाना तर आपल्या घरातलेच आहेत पण पंकज पण आपला घरातला मेंबर आहे, आपला बाबू ड्रायव्हर झाला. सुरुवातीपासून जपान आणि लक्षाची गाडी आला ती, त्यांच्या सगळ्यांचा मी आदर करतो आणि ते माझे विश्वासू ड्रायव्हर आहेत सगळे.
अ, बरोबर बोलला. अ, आम्ही पण भरपूर साऱ्या मुलाखती घेतल्यात, पण कुठली एकही अशी मुलाखत नाही की तुम्ही पंकजचं नाव नाही घेतला.
बघा, माझे सुट्टी मेकर, परत माझा सोबत असणारे ग्रुपची सगळी मंडळी, आज बघा भंगारपाड्याला मी आलो आहे, मी आल्यानंतर नयन झाला, भंगारपाड्यातली आपली सगळी मंडळी झाला, ज्याचा हा धाबा आहे, ज्याच्या धाब्यावरती मी बैलं बांधले, त्यांनी जेवणापासून पाण्यापासून टेबलावरती बसण्यापासून बैलांना बांधण्यापासून म्हणजे हे जे प्रेम आहे हे सगळे मित्रांचं लागलेलं आपल्या भुंगावरती प्रेम आणि आमच्यावरती करणाऱ्यांचं प्रेम आहे आणि ते सगळ्यांचं नाव घेणं आणि त्यांच्याबद्दल सांगणं हे प्रत्येकाचं भाग्य आहे. कारण की हे सांगितलं तर कळेल का लोकांना का बाबा भुंगाला मानणारा वर्ग आणि आम्ही ह्या भुंगामुळे ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय कमवलं आहे हे सांगणं आपल्याला भाग्य आहे. आणि बघा माझा भाऊ जसा किरण, भले त्याचा बैल पडला, फायर आमचा पराभव झाला, पण त्याच्या चेहऱ्यावरती अजिबात काय दुःख नाही आहे. कारण की भुंगा आमचं सगळं दुःख विसरून टाकतो. तसंच आमचा तेजा, आपला तेजा झाला, परत आमचा अर्जुनही चांगला चांगली सुंदर अशी गाडी मारली.
अर्जुन.
त्याचं एकच म्हणणं असं, आज आपण पराजित झालो तरी आपला उद्या विजय होईल, असा गाडा मला होणं खूप कमी आहे. आणि हार माणसाला सहन झाली पाहिजे. जे हारतात त्यांनी प्रत्येक गोष्टी ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत आणि जिंकतात त्यांनी आनंद केल्यानंतर समोरच्यानी जर आपला हरवला तर त्या टायमाला त्याचा आनंद सहन करायची पण ताकद ठेवली पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आज असं झाला, दावणीची चार बैल चार बैल उतरवली आपण इथं या मैदानामध्ये, पण तीन गुलाल घेतला आपण.
शंभर टक्के चारी गुलाल झाले असते. पण काय झालं, ज्या टायमाला मी व्हॉट्सअपला किरण शेठ आपले त्यांच्या फायरची गाडी जमली होती, गाडी जमल्यानंतर मी किरण शेठला पहिलाच सांगितलं, बघा माझा मी मागच्या टायमाला बार्डीच्या मैदानामध्ये बोललो होतो, आपली चारी पाची बैलं घेऊन जायचं नाही, नियोजन होत नाही, सुट्टीमुळं प्रॉब्लेम होतो. त्या टायमाला किरण शेठ बोलला ठीक आहे मी व्हॉट्सअपला जमवतो. मी जर बोललो जमवत असेल तर दोनच्या पहिला तू गाडी करत असशील तर तू जमव. आणि तसंच ठरलं. ठरल्याप्रमाणे आम्ही इथे दीड सव्वा एकला गाडी खाली घेऊन गेलो. गाडी खाली घेऊन गेल्यानंतर तीही बैलं सोबत होती. बैलं सोबत असताना ती खाली गेल्यानंतर त्यांनी अचानक बैल त्यांचा छकड्याचा प्रॉब्लेम असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम असेल, त्यांनी डायरेक्ट बैलं रिव्हर्स घेऊन तिकडे खाली बांधली. आमची बैलं सुट्टीच्या दोन तीन गाड्या पुढे येऊन आमची बैलं थांबली होती, तीन चार गाड्या पुढे येऊन, पण ते अजूनपर्यंत आले नव्हते. आणि लगेच भुंगाची गाडी जमली, म्हणून भुंगाची गाडी जमली. वारंवार ते अलाउन्स करत होते, कारण की आज एवढ्या लांबून बैल आलेला पाखरे आहे, भले सगळे नंदी एक समान आहेत, पण लेट गाडी झाली, कालोखच झाली तर बैलांना त्रास नको आणि मला दुसरी पण गाडी करायची होती म्हणून मी पटकन तिथून निघालो. त्याच्यामुळे आमचा थोडा वाद पण झाला खाली. कमिटीवाल्यांनी आम्हाला वरती आरोप पण केले का बाबा तुम्ही पुढच्या मैदानाला इथे येऊ नका. तर शेवटी कमिटीचं हे का कमिटीच्या पुढे आम्ही काय बोलू शकत नाही, आयोजक आहेत त्यांना आयोजकांचा प्रश्न. तर आम्ही बोललो ठीक आहे तुम्ही नाही तर आम्ही आम्ही दुसऱ्या मैदानाला जाऊ. तर मी त्यांना बोललो बाबा ठीक आहे तुम्ही जसं सांगताय तसं आम्ही पुढच्या मैदानाला येणार पण नाही ना, आमची इथं बैलं पळणार पण नाही. मी तर त्यांना खाली सांगितलं बघा. आणि त्यांच्याबरोबर पण जर ह्या दोन गाड्या माझ्या जमल्या नसत्या तर शंभर टक्के त्यांनी जर थोडा मदत केली असती तर आमची गाडी तीन दो दीड दोनलाच आमची गाड्या सुटल्या असत्या, एवढा खाली काय प्रकार झालाच नसता. ह्या गाड्या जमल्या होत्या म्हणून मी वरती आलो आणि त्यांची मी दोन तास स्वतः वाटी बघितली. त्याच्यावरती आमचा बैल उडला, बैलाच्या पायाला पण लागला तेजाच्या, तरी आम्ही शरद कॅन्सल केली नाही. ठीक आहे, पुढच्या ते जिंकले त्यांचं अभिनंदन. पुढच्या वेळेला शंभर टक्के आपली तुमची आणि आमची भेट होणार.
हो ना.
अ, आज मला वाटतं तुम्ही नेहमी अ, भंगारपाडचा नेहमी नाव घेत असतात. आज नयनच्या म्हणजे सोबत पहिल्यांदा मुलाखत होते, काय बोलाल?
तो माझा भाऊ आहेत, सगळे माझी भंगारपाड्याची मंडळी भावासारखी आहेत, जीवापाड प्रेम करतात माझ्यावरती. मी नेहमी सांगत असतो, कारण की ज्या वेळेला मी या पनवेल भागामध्ये येतो, आमचा समीर मगर झाला, ज्या टायमाला मी मन इथे येतो त्यावेळेला मला इथून जेवल्याशिवाय कधीच सोडत नाही, मला सोडतच नाही. तर त्यांचं मी खूप मनापासून आणि जीवापाड प्रेम करतात, नातं जपतात आणि त्यांच्या शब्दाला आम्ही मान पण देतो. त्यांनी जिथे तिथं सांगितलं का भुंगा घेऊन यायचा किंवा कोणाला द्यायचा, तरी मी त्यांच्या शब्दात कधीच पाडत नाही आणि त्यांचा पण आदर करतो.
बरोबर आहे, आम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये पण बघतो.
ना ना या
आणि नाना या अ, महत्त्वाचा मुद्दा घेईन, जो प्रेक्षकांचा प्रे आता नानाची मी मुलाखत पण घेतली आहे, प्रेक्षकांचा प्रेम नानाचा जसं बांधलेलं आहे, तुमच्या माध्यमातून नाना मुंबईला येतोय, कुठेतरी बघा त्यांची आणि त्यांच्या चाहत्यांची भेट होत आहे.
शंभर टक्के नानांचं आमच्यासाठी हा खूप मोठा क्षण आहे. नाना आमच्यासाठी त्यांचं सर्व काही सोडून आमच्यासाठी येतात, तेच आमच्यासाठी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आम्ही कमवलेली श्रीमंती आहेत. आज नानांचे सर्व काय म्हणजे त्यांचं काम असेल किंवा बैलगाडी त्यांचे तिकडे तिकडचे काय असेल, आज पूर्ण दिवस रात्री माणूस आपली झोप घालून जर आमच्यासाठी येतोय तर आमचं खूप भाग्य आहे. मी नानांचं परत एकदा तुमच्या चॅनलतर्फे मी मनापासून नानांची टीम, सुट्टी मेकरपासून नानांचे जेवढे मंडळी त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
एक महत्त्वाचा मुद्दा घेतो. आता काय आपल्या थोड्या दिवसानंतर एक आपला खासदार केसरी येत आहे, नानाची मुलाखत झाली माझी, नानाच बसणार आहेत त्या गाडीवर, तुम्ही काय बोलाल?
चांगली गोष्ट आहे, आनंदाचा क्षण आहे. जर नानांना वेळ असेल, नाना येत असतील तर खूप आनंदाची गोष्ट आहे. पण नानांना जर पॉसिबल झालं तर शंभर टक्के नानाच दिसतील भुंगावरती,
म्हणजे आपला भुंगा तिथं पलताना दिसेल.
शंभर टक्के पळणार आणि गुलाल प्राप्त पण होणार.
आज काही सुट्ट्या झाल्या, सुट्टी मेकर विषयी बोला ना आपले.
सुट्टी आपला नामदेव होता, रामदास होता, आपले हेमंत होता, आपली परत सगळी मंडळी होती, आपली नानांच्या सोबत आलेली सगळी नानांचा मुलगा आहे ती सगळी मंडळी होती. म्हणजे आता बरेच जणांचे नाव घ्यायला गेलं तर हे होतं, पण सगळी मंडळी होती.
हो बरोबर आहे.
परत आपले एस बी ग्रुपची सगळे समीर मगर वगैरे, अजय राणे वगैरे, महेश करण बोराडे, आपला किरण शेठ, यांची सगळी मंडळी होती. ते काय विषयच नाही, एकदम मस्त सुंदर आपला समजून सगळेजण सुट्टी करतात.
मैदान थोडा आगला वेगला वाटला आज, सुट्टी जिकडनं व्हायची तिकडे निकाल होता.
आता शेवटी आयोजक आहेत, आयोजकांनी कसं ठरवतं, बैलवाला बैलगाडा मालक उलटा सोडू दे किंवा तिरका सोडू दे, तिथं पळायला येणार आहेत. आणि तसंच झालं, आम्हाला काय सुट्टी जिथून होणार तिथं धागा तोडायला आम्हाला जायचंच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आता तुम्ही आडवा ठेवा नाही तर सरळ ठेवा, बैलगाडा मालक तिथे पोहोचणारच आहे, आयोजन व्यवस्थित झालं तर.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेणार, अं, असंच गुलालात राहावा, नानांचा आशीर्वाद नेहमी आपल्या भुंगावर राहू दे.
शंभर टक्के नानांच्या कुटुंबाचा, नानांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे, नानांचं प्रेम आमच्यावरती आणि आमच्या सर्व मंडळीवरती, आमच्या कुटुंबावरती, भुंगावरती असंच राहू दे. नानांचं हेच मी मागणं करेन.
आणि नानांची आताच मी मुलाखत घेतली, एक वेगळ्या प- पद्धतीचं खाद्य म्हणजे भुंगाला तिकडे नाना चारत असतात, तर नाना तुम्ही नक्कीच सांगायला आवडेल का तुम्हाला?
नानांकडे नानांच्यावरती नानांनी मागच्या वेळेला ज्या टायमाला स सर्जा नानांच्या दावणीला होता त्या टायमाला वारंवार मीही एक दोन दोनदा बोललो का नाना अ, सर्जाची तब्येत का होत नाही. त्या टायमाला नानांनी मला सांगितलं आत्ताच खुराक चालू केला आहे, अतिशय सुंदर खुराक येतो. आणि त्यानंतर सर्जाची तब्येत खूप अशी सुधारलेली होती. त्याच्यानंतर आम्ही मायणीमध्ये मैदान होता त्यावेळेला भुंगालाही तो अ, चालू केला होता. अ, त्यावेळेला भुंगाची तब्येत पण व्यवस्थित झाली होती. आणि त्यावेळेला त्या खुराकाचा रिझल्ट एवढा चांगला आहे का नानांनी दिल्यानंतर आपल्या बऱ्याच जण लोकांनी तो खुराक चालू केला. आणि आता मुंबईमध्ये पण नानांना बऱ्याच जणांनी, आपला किरण शेठ झाला, आपला अ, परत आकाश शेठ राऊत झाला, यांनी पण त्या खुराकाच्या अ, गोणींचे नानांना सांगितले आपण तो खुराक चांगला आहे, सगळ्यांनी त्याचा यूज करा, अ, बैलाला खूप चांगला त्याचा फीडबॅक भेटतो.
चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत आणि असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.